हो हो, आले आले. हो हो, निघते, वाटाणीच आहे.
ए, कुठं चालली ग?
हो, एक मिनिट हा, जस्ट होल्ड. माझं आज सेमिनार आहे ना नेटवर्क मार्केटिंगचं, मोठ्या 5 स्टार हॉटेलला, तिकडं चालले मी.
आणि हे बाटल्या काय चालल्यात मग?
ते मला पाणी लागतं ना, तर पाणी सारखं मला प्यायला, हायड्रेटेड राहावं माणसाने कधीही, डिहायड्रेटेड होऊ नये, तर त्याच्यासाठी चालले मी पाणी वगैरे बॉटल सोबत घेऊन.
मग 5 स्टारमध्ये तुला पाणी नाही भेटत?
5 स्टारमध्ये पाणी आहे, पण मी घरचं उकळलेलं पाणीच पिते ना. तुमच्यासारख्या माणसांसोबत मला टाइम वेस्ट करायला बिलकुल टाइम नाही आहे. काही काम आहे का तुमचं? तुम्ही काय करा, भांडे वगैरे, स्वयंपाक केलेला आहे, तर चटणी, मिरची आणि ते आहे, तर तुम्ही खा आणि भांडे घासून घ्या, कपडे धुवून घ्या आणि हे सगळ्या गोष्टी करून घ्या. माझा पेन पण पडला बाई.
मग तू का नाही जेवली?
मी आता 5 स्टारमध्ये जेवण करेल ना, तिथे खायला असतंय ना.
अरे बाप.
वडापाव, समोसा जे बनवते खायला आहे तिथे. मला लेट होतोय खूपच. तुमचं काही काम आहे का माझ्याकडे? असे चिल्लर तल्लर माणसाला मला बोलायला बिलकुल वेळ नाहीये बघा. वेळच नाही माझ्याकडं. म्हणजे माझी ऑडी. हॅलो, हा ड्रायव्हर, ती ऑडी कुठे आहे? हां हां, अच्छा. तर मग मी काय करते, तिथवर चलत येते. हो, रिक्षा द्या मग लावून. हो हो, ठेवू का?
काय झालं? कुठं आहे ऑडी?
ते पेट्रोल संपलं आडीतलं.
काय घातलं?
आडीतलं.
आडी? कसली आडी?
माझ्याकडे गाडी आहे ना आडी.
आडी होय.
पेट्रोल संपलंय त्याच्यातलं, तर आता रिक्षा यायला लागला, रिक्षाने जाणार आहे मी अशी. अच्छा, माझ्याकडे एरोप्लेन आहे, पण इथं तुमचं घर असलं भंगार, तिथं एरोप्लेन उभा करायला जागाच नाही ना, आणि सगळं चिखल, एरोप्लेन येणार बी नाही, चलत बी यायचं म्हणलं त्यांनी तर रोड बाय रोडने पण.
ह्या महिन्याचा चेक आला का?
माझा या महिन्यात चेक येईन ना आता 2 तारखेला.
किती येईल?
आता येईन माझा ह्या महिन्याचा चेक येईल, 80-90 लाखाचा म्हणले होते सिनियर सर. आता बघू कितीचा येतोय, त्याच्यावर डिपेंड आहे. येईन तरी 50-60 लाखाचा तर असाच येईल. ते भांडे घासून घ्या तेवढे आणि कपडे वगैरे धुवून घ्या, कारण मी आता दुसरे काम करतच नाही. मला आता जॉईनिंग वगैरे करायचे असतात, फुंदनबाईला सुगुणाबाईला फोन करायचे असतात.
हां हां सेमिनारला घेऊन जा की त्यांना बी.
त्याच्यामुळे मला आता ह्या असल्या सेमिनारला येणार आहेत ना त्या. आता त्यांना मी फोन करून इन्व्हाइट करणारच आहे आणि ते येणारच आहेत ना.
येणार आहेत का? अच्छा.
आता मी बाय रोड जाणार आहे, त्या तिकडेच राहतात ना, सेमिनार जिथे तिथे आजूबाजूलाच राहतात त्या. मग बोलवेल मी त्यांना फोन करून आता निघाल्यानंतर वाटाने. तेच काम आहे मला. मोबाईल पण नवीन घ्यायचा आहे, आयफोन वगैरे घ्यावा लागेल.
आता वापस कधी येशील?
मी आता वापस येईल ना 4-5 तासांनी येईल. माझं सेमिनार असेल तिथं. पुन्हा आमचे एक सिनियर मॅडम आहेत ना, फुंदन मॅडम, तर त्यांनी हे घेतलंय ना, त्यांनी पण आडी घेतली ना फॉर्च्युनर, तर ते त्याचं हे आहे ना, मी ते केक वगैरे कट करणार आहेत, तर मी तिकडं जाईल नंतर.
बरं बरं.
फोटो वगैरे तिथं व्हिडिओ फोटो काढून मग स्टेटसला ठेवायला लागतील ना मला.
अच्छा.
असले भंगार माणसासोबत मी का टाइम वेस्ट करते? हॅलो, हां, रिक्षा कुठे शिकायलाय? अच्छा, पाठवलाय का? बरं बरं, येते मी. हो हो हो, चालते चालते, ठेवू का?
आणि मग हरकम हरकम घातलाय?
हा, मग आता तिथं सेमिनारमध्ये मी मला सिल्वर लेवल भेटली आहे ना, सिल्वर लेवल मी क्रॅक केलेली आहे. त्याच्यासाठी आता हार बीर असतंय ना आपलं.
बरं बरं बरं.
चला मग, येऊ का?
Okay okay.
जाऊन येते, सगळं काम करून ठेवा.
हो हो हो.
हो. हॅलो फुंदन मॅडम, कुठे आहेत? हो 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 हो, निघले निघले.